उन्हामुळे भाजीपाला महागलेला आहे. कडक उन्हामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनात घट झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे भाजीपाला हा महाग झालेला आहे. आवक घटल्यानं भाजीपाला महागल्याचं दिसतंय. फळांच्या किमतीही वाढलेल्या आहेत. राज्यात उन्हाचा चटका वाढलाय. तापमान सरासरी पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअसवर गेलेलं आहे. उन्हाच्या वाढत्या चटक्यामुळे भाजीपाला महागलाय. कलिंगड, पपई, स्ट्रॉबेरी, केळी या फळांच्या किमतीही वाढल्याचं दिसतंय. उन्हामुळे उत्पादन खर्चात वाढ होत आहे, मात्र उत्पादनात घट होतीये, त्यामुळे शेतकऱ्यांचंही नुकसान होत आहे. तर दुसरीकडे बाजारात भाज्या आणि फळांची आवक घटल्यानं किमतीही वाढलेल्या आहेत, त्यामुळे ग्राहकांच्या खिशावर अधिकचा भार पडतोय. तर वाढत्या तापमानाचा भाजीपाल्यांवर परिणाम होताना दिसतोय. भाजीपाला हा महाग झालेला आहे. सध्या भाजीपाल्याची आवक घटलेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून भाजीपाल्यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि त्यामुळे आता सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशावर अधिकचा भर येणार आहे. भाजीपाला भाजीपाल्यासोबतच फळभाज फळांच्या किमती देखील वाढलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.